शिरू, ते पायात ब- खराब करू नको.
फायनली नूडल्स रेडी आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे, तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज आम्ही जातोय आमच्या नंदेच्या घरी. अं, तिच्या हातचे नूडल्स खायचे. खूप दिवस झालं नूडल्स खाल्लं नाही. तर सगळ्यांनी सांगितलं की नूडल्स बनवा ताई, आम्ही नूडल्स खायला येऊ म्हणून. तर आम्हाला कालच इन्व्हिटेशन मिळालेलं आहे की आज नूडल्स खायला या म्हणून. मी पण फटाफट कामाला जाऊन येते, रेडी होते, मग त्याच्यानंतर अ, जाऊन येतो आम्ही, नूडल्स खाऊन येतो. तुम्हाला दाखवते मी नूडल्स खूप म्हणजे खूप छान बनवते. गेल्यानंतर आपण बघूयात.
आम्ही चाललोय अभिषेकचे.
आम्ही पोहोचलेला आहे आमच्या नंदेच्या घरी.
अगं बाय, अगं बाय, अगं बाय.
हो.
हे कोथिंबीर, गवार, तेवढं सगळं.
मम्मी मम्मी, ती हर्षिका होती ना, त्यांनी काय म्हणली, ते एक भैया है ना तुम्हारे हत्ते का मुलगा, वो छोटे डाल के फिरता.
छोटी.
थंबनेल के लिए दूर से निकाल थोड़ा अच्छे से दिखना चाहिए तेरी माँ भी इसमें.
ग्रीन चिली सॉस बघ, एवढी क्वांटिटी सगळं एकदम हे कर, जरा चटपट व्हायला पाहिजे.
हा, मग आता थोडं टाकले, वरनं परत टाकणार आहे ना आपण म्हणून.
हा.
माझं जास्त तिखट नको बनवा बाबा.
खायचं असतं.
निकाला फोटो.
वीडियो निकाल रहा, फोटो क्या बाद में भी निकाल सकते हैं अपन.
ये माँ को भी दिखा, किसके घर खाने है वो तो पहले था इसमें बता.
अच्छा, देखो ये मैडम जी है, ये हमारी मैडम जी है.
इतना क्लोज अप लेते हो, इतना क्लोज अप लेते हो.
ये क्या बना रहे आप?
हो गया.
क्या पोहे? अच्छा हाँ, क्या बना रहे हो आप?
नूडल बना रहे, नूडल. आओ खाने. हाय गाइस, नूडल खाने आ जाओ.
वाह, क्या आवाज है तेरे माँ का.
सौ
कार्टून डालो.
क्या है रे कार्टून?
तर फायनली खाल्लो आम्ही मस्त नूडल्स आणि आता चाललोय घरी.
भेटस्ताನ ಮನೆ ಕಡೆ ದಿನ ಬರ್ತಾರ.
तर फायनली जाऊन आलो आणि पोट भरून नूडल्स खाल्लेलं आहे आम्ही. खूप छान बनलं होतं, एकदम मस्त. कारण त्यांच्याचे नूडल्स तर असं पण छान बनतात, तसं पण छान बनतात, पण आम्हाला खाऊन खूप टाईम झाला होता. तर एवढ्या टायमापासून नूडल्स खाल्लं नव्हतं, तर आता तिच्या हातचे नूडल्स खाल्लो, खूप छान बनलं होतं. अजून काहीतरी वेगळं पण बनवलं होतं, स्टार्टर टाईप नूडल्स, ते पण बनवलेलं होतं आणि स्वीट होतं छान. मटका कुल्फी पण आणली होती स्पेशली, तर मटका कुल्फी पण खाल्लो आम्ही सगळेजण. तर चला, ब्लॉग इथेच एंड करते.
मध्ये आहे पप्पा.
अं, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय. उद्या संडे आहे, तर उद्या आपण कुठे जाणार आहे आम्ही त्याचा पण ब्लॉग येणार आहे, तर पूर्ण बघा, ब्लॉगला स्किप करू नका. तर चला, आई पण खूप हॅपी होती आज की ताईच्या घरी जाऊन आम्ही जेवून आलो आणि संतोष पण जेवले, भाऊ पण जेवला, पोरं पण जेवले. थोडा पॅक करून पण आणलेलं आहे आम्ही नूडल्स. मस्त आहे.